नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदेची रणधुमाळी काही दिवसांमध्ये सुरू होणार आहे आणि याबाबतची आचारसंहिताही लवकरच लागू होणार असल्याचे संकेत येत असतानाच जिल्हा परिषदेचे गटनिहाय संभाव्य चर्चेतील नावे कोण आहेत हे आपण पाहत आहोत. फलटण तालुक्यामध्ये आठ जिल्हा परिषद गट आहेत. यामध्ये काही जिल्हा परिषद गटांचा आपण या अगोदर संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत हे पाहिले असताना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषदेच्या गुणवरे जिल्हा परिषद गटामध्ये संभाव्य चर्चेतील नावे कोणते आहेत याचा आपण आढावा घेणार आहोत. जिल्हा परिषदेच्या गुणवरे या जिल्हा परिषद गटामध्ये अनुसूचित जाती महिला असे आरक्षण या ठिकाणी निश्चित झाले आहे. जिल्हा परिषदेच्या गुणवरे जिल्हा परिषद गटामध्ये पंचायत समिती गुणवरे आणि दुसरा पंचायत समिती गण हा आसू असे दोन पंचायत समिती गण आहेत. या जिल्हा परिषद गटाचे नेतृत्व यापूर्वी संजय पवार जे आसूचे आहेत, त्याचबरोबर विश्वासदादा गावडे गोखळीचे आहेत नेते, तसेच त्यांच्या पत्नी यांनीही या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं आहे. त्याचबरोबर गुणवरे येथील शिवाजीराव गावडे यांनीही या ठिकाणी प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता यावेळेस उमेदवारींची माळ कोणाच्या गळ्यात पडते आणि अंतिम कोण विजयी होते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी या जिल्हा परिषद गटातील जर विचार केला तर सर्व तीनही जागा या आरक्षित झालेल्या आहेत. यामध्ये गुणवरे जिल्हा परिषद गट आरक्षित झाला आहे, गुणवरे पंचायत समिती गण आरक्षित झाला आहे आणि आसू पंचायत समिती गण हाही आरक्षित झाला आहे. त्यामुळे या जिल्हा परिषद गटामध्ये अनेक जण इच्छुक असतानाही त्यांना आता ग्रामपंचायतीवरती समाधान मानावे लागणार आहे किंवा पुढच्या पंचवार्षिकपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. पाहूया या जिल्हा परिषद गटामधील संभाव्य चर्चेतील नावे कोण आहेत ते. या जिल्हा परिषद गटामध्ये प्रामुख्याने जर विचार केला तर प्राध्यापक डॉक्टर अनिल जगताप यांचं नाव या ठिकाणी आघाडीवरती आहे. त्याचबरोबर पत्रकार बापूराव जगताप त्या हे दोन्हीही उमेदवार हे गोखळी येथील आहेत. त्याचबरोबर दत्तात्रय भोसले, पत्रकार दत्तात्रय भोसले जे सरडेचे आहेत. त्याचबरोबर ॲडव्होकेट जीवन पवार हे आसूचे आहेत. त्याचबरोबर दीपक गीते हे खटके वस्ती येथील आहेत. याबरोबरच चंद्रकांत बागाव हेही खटके वस्ती येथील आहेत. याबरोबरच ज्येष्ठ नेते आणि खटके वस्तीचे माजी सरपंच राहिलेले रघुनाथ ढोबळे हेही या ठिकाणी प्रामुख्यानं त्यांचंही नाव चर्चेत आहे. याबरोबरच आसू येथील केतन पवार यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. त्याचबरोबर ज्यांनी पाठीमागं या गटाचं नेतृत्व केले असे संजय पवार यांचंही नाव पुन्हा एकदा या जिल्हा परिषद गटामधून चर्चेत येत आहेत. सध्या तरी ही नावे चर्चेत आहेत. हे सर्व उमेदवार आपण जे पाहिले त्यांच्या पत्नी या ठिकाणी रिंगणात उतरू शकतात अशी चर्चा सध्या गुणवरे जिल्हा परिषद गटामध्ये आहे. आगामी काळामध्ये आता यामधील काही उमेदवार हे पंचायत समिती गणामध्ये जाऊ शकतात, त्याचबरोबर काही जिल्हा परिषदलाही या ठिकाणी रिंगणात उतरू शकतात. सध्या तरी इच्छुकांनी गाठीभेटी घेणं सुरू केलेलं आहे.
लोकांपर्यंत, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्याच्या या ठिकाणी प्रयत्न होत आहे. यामधून आता अंतिम उमेदवाराची माळ कोणत्या पक्षा को, कोणाला मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जिल्हा परिषद गुणवरे गटात जर विचार केला तर आतापर्यंत या जिल्हा परिषद गटावरती राजे गटाचा प्रभाव राहिलेला आहे. गेल्या एकोणीसशे एक्क्याण्णव पासून या गटावरती राजे गटाचं पूर्णपणे एकाती वर्चस्व राहिलेलं आहे. यावेळेस मात्र श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर यांनी राजे गटाला सोडचिठ्ठी दिलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी कडवा संघर्ष पाहायला मिळणार आहे. या गटाचा जर विचार केला तर राजे गटाच्या सर्वाधिक ग्रामपंचायती आहेत, त्याचबरोबर त्या खालोखाल भारतीय जनता पक्षाची ताकद आहे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आहे, राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते या जिल्हा परिषद गटामध्ये कार्यरत आहेत. शिवसेना उबाठा, त्याचबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे या दोन्हीही पक्षाचे कार्यकर्ते या गटात कार्यरत आहेत. याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे अरविंद आढाव यांचंही नाव या ठिकाणी प्रामुख्याने चर्चेत आहे. ते अरविंद वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी उमेदवार देण्याचा विचार करत आहे. त्याचबरोबर इतर काही छोटे मोठे कार्यकर्ते या ठिकाणी चर्चेत आहेत. यामुळे आता आगामी काळामध्ये या जिल्हा परिषद गटामधून अंतिम उमेदवार कोण होतंय हे याकडेही संपूर्ण जिल्हा परिषद गटातील मतदारांचं, कार्यकर्त्यांचं लक्ष लागून राहिले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पाहिलं असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला काय वाटतं, जिल्हा परिषद गुणवरे गटामधून कोण उमेदवार अंतिम असतील याबाबत जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.